काय आता रेडी झालोय आम्ही आणि चाललो. आमची बस सुद्धा आलेली आहे. चलो, गुड मॉर्निंग. आता रेडी आहेत आम्ही, आता निघतो. या काय आता पोहोचलोय आम्ही शालीमार गार्डनला. तर इथे बस पार्किंग केली आहे आणि इथनं चाललोय पुढे. चला जा उचला रपारप. तर गाईज, पोहोचलोय आता Mughal garden Shalimar. Ticket counter adult 30 rupees आणि फॉरेनर 100 आणि लहान पोरांचा 15 रुपये आहे. तर हाच आहे मुघल गार्डन शालीमार. याला नाव चेंज करून काहीतरी आपला महाराजांचं नाव द्यायला पाहिजे. होईल, BJP असेल तर सगळं काही होईल. गाईज, पोहोचलोय आता गार्डनमध्ये. गार्डनची हालत बघा, सगळा सुकलेला आहे. हे गार्डन एप्रिल मे मध्ये आल्यावरच मजा असते बघण्याची. जाम भारी फुलं बिलं असतात. तर ती सीझन वेगळी आणि ही सीझन वेगळी असते. मे मध्ये याव.
अरे डबल यावर.
बर्फ बघू शकता तुम्ही झाडांवर कसा. आणि बघ, इथे झाडांवर डिझाईनचं काम चालू आहे.
Good morning sir, मैं जेके टूरिज्म डिपार्टमेंट से गाइड हूँ, आपका पूरा गाइड करेंगे।
नको.
गाईड करायला आम्हाला काही रलत नाही.
गाईज, गार्डन अख्खा सुकलेला आहे, त्याच्यामुळे काय मजा येत नाही. तर या गार्डनला जर तुम्हाला एकदम भारी म्हणजे फुलं वगैरे बघायचे असेल तर एप्रिल मे जाम भारी फुलं असतात आणि तेव्हा गर्दी पण खूप असते आणि काश्मीर खूप महाग असतो तेव्हा. आता 20,000त ट्रिप होईल तर ती तुमची 40,000वर जाऊ शकते. खूप महाग असतात हॉटेल्स वगैरे, सर्व महाग असतो जाम. काही झाडा बघा किती जुनी आहे ती, त्याच्यावर लिहिले काहीतरी पण आम्हाला वाचता नाही येत. वाचता नाही येत म्हणजे उर्दूमध्ये आहे म्हणून, इंग्लिशमध्ये असतं तर आलं असतं. ह्या लोकांना वाटत अडाणी आहो. काय जे कारण जे जे सर्व काय एप्रिल मे मध्येच बघायला भेटतील तुम्हाला. पण तेव्हाची मजा पण वेगळीच असते. क्या परत परत
यो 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 आणि
यो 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 यो. तर गाईज आता आम्ही चाललोय स्नोवर फोटो काढायला. काल दमलोय काढून तरी सुद्धा. बघू शकता तुम्ही पप्पू गार्डन, सॉरी पप्पू भंडारी बर्फावर चमकत आहेत बघा कसे.
Hi guys.
Guys झाले आता फोटो बिटो काढून सगळ्यांचे. तर आता आम्ही निघतो, आता दुसऱ्या लोकेशनला जातो. आता कुठे जायचं माहीत नाही, बहुतेक शिकार राईड असेल तिथे, भारी आहे बघण्यासारखे आहे. चला आता बघूया, यांचे अजून फोटोशूटच होत नाही. गाईज झालेत का? ए झाले का फोटो काढून तुझे?
एक माझी व्हिडिओ बाकी आहे तर माझा मन समाधान.
इथे लोल ना काल सारखा बर्फात लोलला तसा
100 फोटो करले. त्याला माझ्या डोला मी काय बोललो, मिरच्यांची धुमी टाकणार राव. टाक आम्हाला जळून दे पक्के. जलून दे खोलसा उद्या यांचा जलणाऱ्यांचा आई चवाड्यांचा.
या बी टाकेल.
हा टाक.
तर गाईज एक व्हिडिओ काढले आम्ही, बघा एकच नंबर आली.
नाही आम्ही होतो नाही भाऊ.
तर आता निघतोय आम्ही इथनं, आता दुसऱ्या प्लेसला जाऊ. सगळे रेडी आहेत गाईज आमचे. गाईज आता आलोय आम्ही बदाम गार्डनला, डिपार्टमेंट ऑफ फ्लोरोसिक्लिअर काश्मीर. तिकीट नाही का इथे? काय इथे सुद्धा 30 रुपये तिकीट आहे. छोट्या पोरांचा 15 आणि फॉरेनरचा 100 रुपीज तिकीट आहे. डिपार्टमेंट
25.
तर झालेली आहे गाईज एंट्री आमची. हा पण गार्डनच आहे. गाईज झालेली आहे सुरुवात फोटो काढायची. <clears throat> आता एक्याने त्या बाकड्यावर फोटो काढला, आता सगळे त्याच्यावरच काढतील बघा तुम्ही गाईज. <laughs> तर आता आम्ही पुढे जातो, यांना काढू दे बाकड्यावर. चला. तर गाईज हा एक गेट आहे बदाम गार्डनचा. यो बदाम बघा फोटो काढायला उभा आहे. खवटी बदाम,
आंबाट बदाम मग अक्षय एकदम आंबाट, एकदम आंबाट.
बदाम चिल्ली, बदाम चिल्ली, बदाम चिल्ली.
तिथंच जाऊ ना फोटो करायला. बा आपण लावण्या ठेवू आता इथं स्टेजवर, आपण इथं बसू.
हे लावण्या सर चक्का चक्का झाला भाई, चक्का चक्का.
ए शरद लावण्या जा शरद, जा स्टेजवर, स्टेजवर डान्स कर जा तू एक एक जा ना, आम्ही पब्लिक इथे बघतो.
फेवरेट डान्स निंबोडा
जा जा एक गरबा होऊन ते जा.
बरं वाटतं जरा अर्धा तास बसायचं.
हे नको भरत इथे गरमी आहे की थंडी आहे?
ए जा ना, ए स्टेजवर असायला सांग ना कोणला रे.
काही आगरी गाणे नाचतो ना, सगळी नाचू शूट करा.
चला नाही का आगरी गाणे नाचतो मग.
हल्दी डान्स
डेंग डेंग डेंग.
लगे असं लाग नाच रे पोरा.
तुझा आवाज बसला का?
राम दे ना जरा, थांब ना अर्धा तास.
कोणला गाडी बसवत?
मॅची बघायला आल्यास का रे तुम्ही?
कोण?
ह्यो नीलदा.
ए नीलला काय रे फिरायला आलेस ना मुगा जाणार. तर हा गाईज ब्रिज आहे, जाम हलतोय बघा. पारला तर चांगली वाटत लागेल कारण खाली बर्फ आहे.
जसा वास असा मारील ना अंगाला.
वास सर ते पाण्याच्या निघा एकदम मराचो.
वर्ष काय रे कसं
तर गाईज आता मोगलीला घेऊन मी कचऱ्यात टाकायला चाललो आहे. ते धर रे व्हिडिओचे आमचे.
चालू केली का?
हो अरे
दिसू बी ना रे.
गाडीवाला आया घर से कचरा निकाल. बस गई रे गाडी.
काही ना नाही.
चिखल आहे. तर गाई शत्रुबाईंनी व्हिडिओ बनवले, त्याला ती टाकायची इन्स्टाला. तर मी बोललो रेशन कार्डवर टाक, रेशन तरी जास्त भेटेल. आता किती भेटतं?
आता आम्हाला भेटतो 15 किलो भेटतोय, त्याच्या अगोदर 35 किलो भेटायचे ना, बरं वाटायचं. पण आम्ही 15 किलो मध्ये खुश आहे.
पण आता विकी आहे रेशन कार्डवर
आता 25 मध्ये पैसा येणारच आपल्या जवळ, आपण बाहेरच जाणार फिरायला बाई.
पुरे आहे ना जरा.
पुढे म्हणजे मलेशिया, सिंगापूर, नेपाळ, पुढे अजून
ओके. तर गाय रेशन कार्डवर व्हिडिओ टाकल्यावर 15 किलोचा 25 किलो होईल ना यांचा.
2-3 देश आहे, जाऊ आम्ही नेक्स्ट टाइम पक्का
करून देतो त्याला मी
काय काय डॉक्युमेंट लागतील?
जाऊ.
Document, Aadhaar card, PAN card
PAN card,
video ना
आणि
लाईट बिल
रेशन कार्ड.
बस.
न
<laughs>
पक्का जाऊ आम्ही.
मृत्यू दाखला
मोर्तू दाखला बाबाचा नेऊ तिकडे. बाबा होप झाले ना आता 3 वर्ष अगोदर.
तर गाईज रेशन कार्डवर व्हिडिओ टाकल्यावर तुमचा राशन सुद्धा वाढतो. आता हे आपले प्रोड्युसर आहेत विक्की पाटील, तर हे टाकून देतात व्हिडिओ.
नाही आमचे मोगले पुरा दूर.
सुधीर कालन इकडे ना एक विषय आहे. शत्रू पाटीलने व्हिडिओ काढले, ती इन्स्टाला टाकणार. मी बोललो रेशन कार्डवर टाक, रेशन तरी जास्त भेटेल.
हो ते पण बरोबर आहे, बरोबर आहे ना.
तर तो आता टाकणार आहे, विकीने घेतलाय त्याचा कॉन्ट्रॅक्ट टाकायचा.
हा चालेल चालेल विकी, प्रोसेस पूर्ण करून टाक.
टाकून देऊ आपण.
हा
चालेल, ये आपल्या इथे ऑफिसला.
रेशन भेटेल एक्स्ट्रा.
कुर्त्यावर चांगलं फोटो काढू का बाई कुर्त्यावर.
गाईज पोहोचलो आता डल लेकला आणि ह्या शिकारा राईड, आता शिकारा राईड आपले 1 तासाचे. बघू शकता किती सुंदर आहे डल लेक.
नाही रे बाबा.
चला इकडे या. आपण काय आमचा शिकारा आलेला आहे रेडी. काय आम्ही आता बसलोय आमच्या शिकारामध्ये.
आपला पप्पू भंडारी आहे.
हबीबी कम टू काश्मीर. हे साईडला व्हिडिओ चांगला येतात, हे साईडला बघ.
तिकडे का? मस्त येतं.
मस्त आहे ते, मस्त दिसत जरासा. ओ पप्पू भंडारी इधर क्या देख रहे?
ए जा
जा ना चौका.
मित्र फोटो काढ आपला. भरत भारत्या
आला येते. आता असं उलट वाले ना.
तर काय फुल एन्जॉय चाललंय सगळ्या पोरांचा शिकारामध्ये. ते बघा, बघू शकता फुल एन्जॉय गाईज.
नसा का खाली बस ना.
मजा आली का
थंडी पण लागते ना, मजा पण येते. एक नंबर.
गाईज? पैसा वसूल ट्रिप का?
काले तान का हा काले तान नाही म्हणजे हात कर ना, हात कर ना, हात कर. ए हात कर ना.
ए पैसा वसूल का?
ए माया तुझी गाराची आहे का?
तर गाईज आता आम्ही चाललोय लाल चौकला रिक्षामध्ये. बाकी मेंबर आमचे गेले शॉपिंगला. आम्हाला शॉपिंग नाही करायची म्हणून आम्ही चाललोय आता असंच फिरायला, टाइमपास लाल चौक. तर आता या रिक्षाने आलो आम्ही लाल चौक, बघू शकता समोरच आहे. तर गाईज हाच आहे तो लाल चौक जिथे आता भगवा आपला देशाचा झेंडा फडकतो. पहिले इथे फडकवून नव्हते देत, तर आता बघू शकता खूप गर्दी इथे फोटो काढण्यासाठी. आम्ही पण आता इथे फोटो घेतो आणि मग निघतो. काय लाल चौक आहे समोरच बेल्जियन वेफल्स दिसले, तर आता वेफल्स खाऊ. भरपूर दिवस खाल्ला पण नाही, बघूया. वेफल्स खायला आलोय, मस्त बनवलं इथे आणि मस्त इथे हेटर लावलाय बाहेर, जाम थंडी वाजते इथे, जरा बरं वाटतंय. ती बोलली 10 मिनिटं लागतील, बरं 20 मिनिट लागा तो बी चलेगा, कारण इथे गरमी आहे. आणि यांना हॉटस्पॉट दिलाय मी आता फुकटचा वापरायला दोघांना.
पासवर्ड.
कसा कसा काय झालेला आहे, वॅफल्स खाऊन घेतो आणि जातो. तुमचं आता निघलो आहे वॅफल्स खाऊन आणि परत एकदा बघा लाल चौक. आता ऑटो कुठून भेटेल? इकडे दिसतं ना ऑटो.
ह्यो तोच आहे का? गाईज भेटलेली रिक्षा एकदम पॅक अन पॅक. 100 रुपयामध्ये 2 किलोमीटर. महाग आहे जाम.
निवाल लुट्टान.
किती टाइम दाखवतो? हॅलो, 2 मिनिटं दाखवतो लोकेशन. तर गाईज आता आम्ही पोहोचतोय आमच्या बस जवळ. ही बघा आमची माफिया बस. कलर एक नंबर आहे रे बसचा.
लास्ट आमच्याच मला लागतं.
तर आता चाललो आम्ही जेवायला. संध्याकाळी आलेलो आम्ही आणि झोपलेलो. आता मस्त फ्रेश वगैरे होऊन चाललो जेवायला.
कसं बंड्या डोले लाल केले बघ.
आणि इकडे पसारा बघू शकता. तर काय सलाड आहे, हे काय रे, दही वडा पल, तंदूर रोटी,
शिकारी आता
पनीर मेथी होती संपली, राईस,
राजमा
राजमा डाल आहे आणि लौकी आणि मटर आणि फेरणी आहे आज.
लौकी मटर
आणि चिकन आहे का? चिकन कढई चांगला का? काय कसं आहे
एक नंबर. आठवी रोटी आमची.
बाबा? बाबा कामच पीठ.
8 रोट्या झाल्या बसल्या जागी. पैसा वसूल झाला.
मोगली किती खाल्ल्या रे?
मोगलीने आपला चिकन देतो.
ताई कसा आहे जेवायला?
एक नंबर. मी आता एकच रोटी खाले, अजून 2-3 खातो.
चालू आहे का?
ताई ताई बोल नको ब्रो बी.
ताई तुम्हीच आणले मला नका सांगू. हो आता तवा चालली ना तुला, मग आम्हाला बोलतो तवा
वालवाल तू
पण तू ब्लॉग मध्ये काढत.
तर मला काय सांगत तू कशा म्हणा ब्लॉग मध्ये काही बी बोललेस.
मी पण बनवीन.
स्वतःलाच मजा येते ना कोण बोलल्यावर, जरा तेव्हाच शब्द बोलायचा ना.
बनव.
तू कोण बोलली मला?
Hello, welcome to my YouTube channel, guys. Today I am going to make a new video, so please whatever. Please I want to reach 1 million likes, so please sarapakarai. Yes.
Okay, thank you.
तर गाईज, आता जेवण वगैरे झालंय आमचा आणि ऑलमोस्ट काश्मीर सगळं फिरून झालंय. आता उद्या आम्ही अमृतसरला बसने जाणार आहेत, आमची हीच बस असेल. तर हा व्लॉग इथेच एंड करतो, कारण की उद्या व्लॉग करेन की नाही माहीत नाही, कारण की आराम नाही आहे. तर डायरेक्ट अमृतसरचा तिसरा व्लॉग येईल आपला, हा काश्मीरचा व्लॉग येईल पूर्ण. तर हा व्लॉग इथेच एंड करतो. जर आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.